नमस्कार मंडळी, देवाभाऊ केसरी सदाशिवनगर माळशिरस जिल्हा सोलापूर येथे मैदान भरते. मैदान तुम्ही पाहू शकता. तर ह्या मैदानात भरपूर बैल आलेत महाराष्ट्रातील विविध भागातून. चला प्रमुख पहिरे बघूया आज कोणाबरोबर कोण पळते. या माझ्याबरोबर. चांगला पळणारा बैल फोर बाय फोर गजा. गजा कोणाबरोबर पळतोय आज?
आज विठ्ठल बरोबर, शिंदेवाडीचा.
कुठला विठ्ठल? होय. किती वाजता निघालं होतं?
सकाळी चार वाजता निघालो होतो आम्ही.
चार वाजता.
हो, मावळमध्ये असतो,
कुठं असतो आता हा? मावळ. भरपूर प्रवास करून आलाय. चालत दोनशे किलोमीटर.
दोनशे किलोमीटर.
All the best.
धन्यवाद.
मित्रांनो, महाराष्ट्रातील टॉपचा बैल लखन. लखन कोणाबरोबर पळ पळतोय दादा?
आज शेवाळ्याबांच्या पाखऱ्यांचा.
पाखरे आणि लखन चांगला पायरा केलाय. चालेल, ऑल the best.
Thank you.
मित्रांनो, पुसेगावची हिंद केसरी जोडी, जोडीचं नाव पुन्हा एकदा सांगा, महाराष्ट्राला कळू द्या.
सरदार रोमन.
आज कोणावर पळतील?
आपली हाही घरची गाडी पळणार, घरचा साज पळणार.
घरचा साज. आज हिंद केसरी साज पळणार एकत्र.
हो.
चालेल. किती वाजता निघाला होता?
सकाळ पहाटे दोन वाजता निघलो गावातून.
अरे बापरे, ट्रॅव्हलिंग चांगलं झालंय. चालेल, all the best.
Thank you.
मोठा आणि देखना बैल आहे. बैल कुठला आहे हा?
बोंगवली.
कुठं आलाय?
बोर तालुका.
भोरमध्ये. बरं. आणि ह्याच्याबरोबर पायरा कुठला बोला?
बोला. बारामती.
चालेल चालेल. कुठं कुठं राहिलाय फायनलला बैल?
यो कटफळा.
राहिलाय ना. मोठा बैल आहे.
हां हां हां.
चला चालेल. पुन्हा एकदा बैलाचं नाव सांगा आणि पायरा सांगा.
रावल्या.
राहुले आणि बोला पळणार आहे.
बोला.
चालेल, ऑल the best. मित्रांनो, आत्ता गुलालात राहणार बैल बादल. बादल कोणावर पळतोय?
आज बावीस अकरा सोने.
बावीस अकरा सोन्या. जबरदस्त आत्ता वासरू पळतंय, त्याच्याबरोबर पळणार आहे. कुठं कुठं गुलाल राहिलाय ती सांगा बैल.
आता काल परवा रेटरेल राहिला होता, पाच नंबरचा.
हां हां, कंटिन्यू गुलालात आहे.
हो, गुलाला तर आत्ता कंटिन्यू.
किती वाजता निघाला होता?
चार वाजता.
होय.
हो.
आणि पहिलवान
पहिलवान नाही जर पहिलवान आता डायरेक्ट सोळा तारखे.
सोळा तारखेला ना रेस्ट.
हो हो.
चला चला, ऑल the best.
हां, धन्यवाद.
सांगा बैलाचं नाव.
रायफल.
किती दाते आहे? दात दाखवते ते प्रश्न विचारावा असं वाटतंय त्याला.
चौसा झालाय आताच.
चौसा झालाय ना.
हम्म.
पायरा कोणावर आहे?
त्या बहीभर दिलाय आज बहीला नातपतीच्या.
बर, चालेल. बाकी कसं काय? आज किती गाड्या? का एकच गाड्या आहे तुमच्याकडं?
एकटाच आणलाय आता, नाही गाड्या बी हाकलत नाही कोणाच्या, काय नाही, आपलं स्वतःच खोंडायचं.
हा ना. तुमचं नाव सांगा की एकदा ड्रायव्हर म्हणून.
बाह्या डायव्हर गुणावर.
बर, एकच गाडी आणणार आहे.
हो, एवढीच.
चालेल चालेल, ऑल the best driver. सांगा बैलाचं नाव.
सावकार,
सावकार कुठल्या गावचा?
निमगाव मगराज,
आणि आज कोणावर पळतोय सावकार?
शिरसवडी रायफल.
वा, चांगला पायरा गेलाय.
हो.
बर, कधी निघाला होता?
आता म्हणजे आम्ही इथंच आहे का जवळच आहे.
जवळच आहे ना? त्यानं कुठं कुठं गुलाल घेतलेत?
अकलूजला एक नंबर केला आहे.
हां,
त्याच्या आधी बऱ्याच ठिकाणी केला आहे घरनिकी राजाबरोबर.
अकलूजला कोणाबरोबर होता? मग चांगला पायरा आहे, म्हणजे तुम्हाला लकी आहे मैदान.
हो हो हो, आभार आहे.
तर ऑल the best. कुठनं आलाय?
अक्कलकोट नारायण.
अक्कलकोट.
हां, सर्जा आणि सोन्या घरचे साज.
बैलांची नावं सांगा. घरचेच पाळणार आहेत? सर्जा आणि सोन्या.
हां,
किती अंतर आहे अक्कलकोट ते मैदान?
दोनशे दहा किलोमीटर.
दोनशे दहा किलोमीटर. आदल्या दिवशी आला होता.
हां, आतल्या दिवसाला.
चालेल चालेल, ऑल the best.
हा.
टॉपचा बैल रायफल. रायफल कोणाबरोबर पळतोय?
सावकार निमगावचा.
सावकार. एक नंबर केला होता ना अकलूजला.
अकलूजला एक नंबर केलेला.
चांगला, म्हणजे एक नंबर चांगला पायरा केलाय.
हो हो.
चालेल. कधी निघालेला?
सहा वाजता निघालो होतो.
हम्म, चांगला आहे. कसं आहे मग आज अं, किती दिवसातनं पळतोय?
त्या दिवशी रेठरे धरणला राहिलो होतो की तीन नंबर झाला.
हां, आणि त्याच्यानंतर आत्ता म्हणजे किती एक अं, चार पाच दिवसाचे रेट झाले असेल.
आज. हो हो हो.
चालेल चालेल, ऑल the best दादा, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, बब्या आत्ता महाराष्ट्रात चांगला पळणारा बैल. बब्या कोणावर पळतोय आज?
चित्र्याबरोबर.
कुठला चित्र आहे?
ते आता नवीन संभाजीनगरची खरेदी आपशिंगमध्ये.
नवीन खरेदी तुम्हीच केली का?
हा. नाही नाही, आपशिंगमध्ये घेतला.
आपशिंगमध्ये. ठीक आहे, ऑल the best. सांगा, तुम्ही बोलायचं, बैलाचं नाव आणि कोणावर पळणार आहे?
कॉकटेल. चॉकलेट संघ.
चॉकलेट आणि कॉकटेल.
हां.
कुठला आहे चॉकलेट?
फलटणचा.
चालेल चालेल चालेल. आणि ह्याचं?
कॉकटेल.
बरं, कॉकटेल आणि चॉकलेट पळणार आहे.
हां.
धन्यवाद, ऑल the best. मित्रांनो, कॉकटेल महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध बैल. कॉकटेल कोणावर पळतोय आत्ताच चर्चा झाली, अं, फोनवरून सांगितलं त्यांनी. कॉकटेल पळतोय मानघरचं वादळ याच्याबरोबर कॉकटेल. मित्रांनो, पी एस I Palve साहेब यांचा नंद्या, नंद्याबरोबर पायरा आज अ, चर्चा चालू आहेत आणि आपल्या सांगितलेल्या सूत्रानुसार अ, प्रसिद्ध बैल पळणार आहे, बकासूर पळणार आहे. बैलाची ओळख करून द्या.
तो जंक्शनचा सुलतान आपला, अं, आता जो सम्राट पळतोय त्या त्यांचाच बैल आहे ह्यो.
हां. हां हो.
त्यांच्याकडनं आपण विकत घेतला होता.
हां.
अं, खरा एक नंबरात ब- बैल पळणार आपला सुलतान त्यांच्यामध्ये, त्यांच्या दावणीचा
सुलतान आत्ता राजा पळतोय, सम्राट पळतोय, त्यांच्याच दावणीचा बैल.
त्यांच्याच दावणीचा. तिकडं सम्राटची आणि सुलतानची गाडी एक नंबर करते शंकरपटात.
हो, मग आज कोणावर आहे?
आज सम्राट बरोबरच आहे.
म्हणजे पहिली गाडी तिकडं प- करिश्मा केलेली, आज इथं पळणार.
आज इथं पळणार आहे. तिकडं गाडी एक नंबरात राहिलेली गाडी आज इथं पळेल.
वा. मित्रांनो, सम्राट अल्पावधी तर महाराष्ट्रभर नाव केलं सम्राट, आणि हा पळणार आहे सुलतान.
सुलतान.
All the best. वासरू नवीन चांगलं सजवून आणलंय. कुठलं आहे?
निमगावचं.
निमगावचं.
हम्म.
कोणावर पळतोय आज?
काय पायरा काय माहीत नाही.
सांगा बैलाचं नाव.
बैलाचं नाव वादळ चोराडे. बापू हां, बापू शेठ पिसाळ पंधरा पंचावन्न.
चोराड्याचा वादळ. बर, कुणावर पळतोय आज?
आज अ, मुळशीतल्या शंकर बरोबर आहे.
बर, चालेल. कुठं कुठं गुलाल घेतले त्यानं?
प्रत्येक मैदानावर गुलाला फायनल आहेच गाडी.
चला चला, ऑल the best तुम्हाला.
धन्यवाद.
अजून एक टॉपचा बैल पक्षा. पक्षा कोणावर पळतोय?
Kabali four by four.
Four by four Kabali आणि पक्षा, चांगला पैर आहे.
देवदत्त पाटील साखराळे यांचा महाकाल.
याला जुन्या मालकात, हा जुने एकदम राजानंतर, अजिंक्य राजानंतर महाकाल.
महाकाल.
महाकाल कोणावर पळतोय?
महाकाल आज अं, रघुनाथ चव्हाण गुरुसाळे त्यांचा कोंड आहे.
चांगलं चांगला पायरा केला. चालेल. कधी निघालेलं?
हा आजार आजारपणातून आज पहिल्यांदा बाहेर काढलाय मोठ्या महिन्यात, सहा महिन्यातून.
किती दिवसातून निघालाय? अरे ऑल the best, चांगलं पळावं. नाही. आत्ता टॉपचा पळणारा बैल गुलालात राहतोय, सांगा कोणावर पळणार आहे?
कबाली आज अं, बारामतीच्या पक्षावर आहे नानांच्या कबाली पण.
पक्षा आणि कबाली पळणार आहे. चांगला पायरा आहे. मित्रांनो, आत्ता नवीन वादळ बैजा, अनेक ठिकाणी नाव आहे वासराचं. दैवत अं, शेठ आपल्या बरोबर आहेत. किती आत्ता दाते आहे दैवत शेठ?
आदत आहे.
आदत आहे, ओपनच्या मैदानात पळाय.
हम्म. ओपनला खेळतोय आता.
किती गुलाल झालेत?
आता याचे पाच कंप्लीट झाले बघ, त्यातले चार एक नंबरचे.
पाच गुलाल. हा, कोणावर पळतोय आज बैजा?
बाई जे आपले सदाभाऊ मास्तर रेटर यांचा माहिती आहे.
म्हणजे त्याही बैलांना आदत वयात महाराष्ट्र गाजावला होता आणि त्याच्या पावलावर पाऊल ठेवतोय हा बी.
नाही तसा ते माहिब्या म्हटलं तर ह्याचा गुरु करून पहिला एक नंबर केला ते माहिब्याबरोबरच आपण केला वडगावच्या मैदानात.
होय, आ- म्हणजे ते एक नंबर झालेली जोडी आज पळते.
हम्म. हां हां.
चालेल चालेल, ऑल the best. चांगलं वासरू आहे, आदत वासरू ओपन मैदानात पळवत आहे, त्याबद्दल अभिनंदन, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, हे काय काय बैलांचे पैरे दाखवण्याचा प्रयत्न केला. काय काय ब गाड्या येतात बघा, अजून बैल आले नाहीत, पण हे प्रामुख्याने पैरे असतील. अजून आपण व्हिडिओ दाखवूयात. पण अं, मला सांगा तुम्हाला कुठला पैरा चांगला वाटतोय व का, आणि तुम्हाला कुठला पैरा माहिती आहे हे सुद्धा सांगा. धन्यवाद.